तब्बल अठ्ठावीस दिवसापासून एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन हे आझाद मैदानामध्ये सुरू आहे. राज्य सरकारमध्ये एस टी महामंडळाचं विलिनीकरण व्हावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यांचे हे जे आंदोलनकर्ते आहेत, आता आपण त्या आंदोलनकर्त्यांशी प्रत्यक्ष बोलूया की नेमकं काय सांगणार तुम्ही की अठ्ठावीस दिवसापासून आंदोलन सुरू आहे, सरकार मेस्मा कायद्यांचा बडगा लावतोय, काय सांगणार?
साहेब, आम्हाला सरकारने पहिलं निलंबित केलं, नंतर सेवा समाप्ती केली, त्यानंतर औद्योगिक न्यायालयात गेले, त्यानंतर दबावतंत्र वापरलं, सर्व विभागामध्ये प्रशासनाचे मोठमोठे अधिकारी पाठवून सुद्धा आमचा कर्मचारी डगमगलेला नाही. कारण पन्नास आमचे बांधव आजपर्यंत बलिदान दिलेले आहेत. अहो साहेब, सैनिकसुद्धा जर बलिदान दिलं तर त्याचं शासकीय इतमामात त्याचं देह त्याच्या घरापर्यंत आणतात आणि शासकीय इतमामात त्याचा अंत्यविधी करतात. पण नांदेडला अशी लाजीरवाणी गोष्ट झाली, एक हजार पोलीस लावून आमचं आमच्या कर्मचाऱ्याचं प्रेत ताब्यात घेऊन पोस्टमार्टम करावं लागलं. एवढी लाजीरवाणी गोष्ट आहे. आमच्या या बांधवांच्या कुटुंबियांसाठी, त्यांच्या विधवा भगिनींसाठी आम्ही हे दुखवटा करत आहोत आणि याच्यातून आम्ही जिंकूनच दाखवणार. आम
एकंदरीत आपण बघितलेलं आहे की आज मंत्रिमंडळामध्ये बैठक सुद्धा होणार आहे मेस्मा कायदा लावण्याच्या बाबत, कारण अनेक ब एस टी सोडल्या जातात असं सुद्धा सांगितलं येते. तुम्हाला काय वाटतंय?
पहा सर, मेस्मा कायदा अ, सरकारी शासकीय कर्मचाऱ्यांना लावला जातो. नुसतं शासकीय कर्मचारीच नाहीत, तर ज्यात शासकीय असून जे अत्यावश्यक से अत्यावश्यक सेवेत आहेत त्यांनाच लावला जा लावला जात मेस्मा. आम्ही दोन्ही दोन्हीमध्ये कुठं बसत नाही, ना आम्ही शासकीय आहोत ना आम्ही अत्यावश्यक सेवेत आहोत. मग आम्हाला मेस्मा कसं काय लावणार? आणि आत्ता जसं आमच्या मित्रांनी सांगितलं तसं अनेक आता प्रकार केले प्रशासनाने, दडपशाहीचा जो काही त्यांना करायचा आहे ते सगळे प्रकार केले. आता शेवटचं त्यांनी हातार काढले मेस्मा. मेस्मा विस्मा असल्या कुठल्याही याला आम्ही घाबरत नाही. आम्ही आमच्या मिलिन विलीनीकरणाच्या बाबीवरती ठाम आहोत. आमचा पन्नास बांधवांचा दुखवटा आम्ही या ठिकाणी पाळत आहोत. त्यामुळे मेस्माच काय अजून त्यांनी कुठलंही दुसरं काय काढलं तरी त्याला आम्ही घाबरणार नाही. आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही एस टीमध्ये जोपर्यंत एस टीचं शासनात विलीनीकरण होत नाही तोपर्यंत आम- आमच्या आम्ही आमच्या डेपोमध्ये कामाला नाही जाणार.
तुम्ही काय सांगणार?
मेस्माबद्दल मेस्मा हे बघा, मुळामध्ये मेस्माचा नियम काय, फक्त अत्यावश्यक सेवेला लावता येतो आणि एस टी महामंडळ या अत्यावश्यक सेवेमध्ये नाही असं शासनानेच आम्हाला लेखी दिलेलं आहे एप्रिलमध्ये माहिती अधिकाराखाली. आणि राहिला प्रश्न संपाचा, जर अत्यावश्यक सेवेचा कर्मचाऱ्याचा जर संप चालू असेल तरच त्यांच्यावर मेस्मा लावण्याचा अधिकार आहे. आणि हा आमचा संप नाही, हा आमचा दुखवटा आहे. कारण आमचे आत्तापर्यंत पन्नास बांधव शहीद झालेत या शासनाच्या अन्याय अत्याचारामुळं आणि आमच्या लोकांना आर्थिक विवंचनेमध्ये टाकल्यामुळं, या गरिबीच्या दारिद्र्याच्या खाईमध्ये या सरकारनं लोटल्यामुळं आणि त्याच कारणामुळं एवढे कामगार शहीद झालेले आहेत. आणि तोच न्याय मागण्यासाठी त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि जे जिवंत आहेत त्यांच्यासाठी न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आमची एकच एक आणि एकच मागणी आहे, ती म्हणजे विलिनीकरणाची.
ताई, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत काय सांगणार तुम्ही की आज अठ्ठावीसावा दिवस आहे, तुमच्यावर वेगवेगळे कायद्याचे बडगे या ठिकाणी उगारले जातात, कर्मचाऱ्यांना सुद्धा अनेक वेळा आता एस टीच्या बसेस सुरू करण्यासाठी सांगितलं जातं.
बसेस सुरू करण्यासाठी सांगितलं जात आहे, पण कोर्टाने आम्हाला तसा आदेश दिलेला नाही आहे, कारण मानव अधिकार पण कुठेतरी आहे आणि भारत देश हा संविधानावर आणि लोकशाहीवर चालतो. तर हुकुमशाही करून जरी कायद्याच्या विरोधात जाऊन, कारण सरकारने आता माझ्या दोन भावांनी सांगितलं की आमची एस टी ही अत्यावश्यक सेवेमध्ये येतही नाही आणि शासकीयही नाही आहे, तर मेस्मा लागूच शकत नाही. पण हे मेस्मा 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 म्हणून जे बातम्या दाखवल्या जातात याच्यामुळं माझ्या भावांचे बली गेलेत. आणि जर या कोर्टामध्ये जरी नाही न्याय झाला तरी कुठं ना कुठं त्यांना या कर्माचं फळ भोगावं लागेल असा आमचा विश्वास आहे. पण तुम्ही जरी हुकुमशाही करून हिटलरशाही करून आमच्यावर मेस्मा जरी लावला तरी आम्ही लढणार आहोत आणि आमच्या मागणीवर ठाम राहणार आहोत. आमचे भाऊ गाड्या काढत नाहीत. काही संघटनेचे पुढारी लक्षात ठेवा, कृती समितीचे पुढारी जे आहेत ते पैसे देऊन, धमकी देऊन आणि त्यांच्या आमच्याकडे पुरावे पण आहेत की त्यांनी एक महिन्याची पगार देतो असंही काही लोकांना म्हटलंय आणि त्या लोकांच्या कारवाया वापस घेतो असंही म्हटलंय, म्हणून ते गाड्या काढत आहेत. दोन तीन दोन तीन लोक, बाकी कोणतेही नाहीत. बाकी सर्व भाऊ आपल्या मागणीवर ठाम आहेत आणि जोपर्यंत विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत ते ठामच राहणार आहेत.
एकंदरीत आपण बघितलेलं आहे की मेस्मा हा कायद्याचा आमच्यावर तरी जरी बडगा लावला तरीही आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये येत नाहीत असा ठाम विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नरसिंगसह Vijay Gaikwad, T V nine Marathi, Mumbai, Azad Maidan.